News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहमदनगर शहरामध्ये गेल्या दोन दिवसांपासून महिनाभराच्या विश्रांतीनंतर मुसळधार पावसाला सुरुवात झाली, तर संपूर्ण नगर शहर जलमय झाल्याचं पाहायला मिळतंय. तर नगरकरांना देखील उकाड्यापासून थोडाफार दिलासा मिळालाय. मात्र अहमदनगर शहरातील कोणत्या न कोणत्या कारणाने बहुचर्चित असलेला उड्डाणपूल हा अपघाताच्या मालिकेने चर्चेत होता. मात्र उड्डाणपुलाचा उपयोग वाहतुकीशिवाय पावसापासून बचाव करण्याकरिता होऊ शकतो हे नगरकरांनी आज दाखवून दिलंय. मुसळधार पावसात उड्डाणपुलाचा आधार घेत पावसापासून बचाव करण्यासाठी कोठी चौकापासून ते सक्कर चौकापर्यंत दुचाकी वाहनधारकांनी पावसापासून बचाव होण्यासाठी उड्डाणपुलाचा आधार घेतल्याचा पाहावयास मिळालं. त्यामुळे नगर पुणे रस्त्यावर उड्डाणपुलाखाली वाहतुकीची कोंडी झाली होती. उड्डाणपुलाखाली पाण्याचा निचरा होण्यासाठी कोणतीही सुविधा नसल्याने हा परिसर देखील जलमय झालेला पाहायला मिळाला.